छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामींनी औरंगजेबाच्या कबरीच्या सुरक्षेचा आढावा घेतला. जिल्हाधिकाऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक विनायक कुमार राठोड ही उपस्थित. जिल्हाधिकाऱ्यांकडून सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांना सूचना. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज कोल्हापूर सत्र न्यायालयाने फेटाळला. आता नागपूर आणि कोल्हापूर पोलिसांपुढे प्रशांत कोरटकरला शोधण्याचं आव्हान. माणिकराव कोकाटे यांना तुर्तास दिलासा. नाशिक सत्र न्यायालयाच्या आदेशाला तातडीची स्थगिती देण्यास हायकोर्टाचा नकार. सगळ्या प्रतिवादींनी नोटीस जारी करीत प्रकरणाची सुनावणी एकवीस एप्रिलपर्यंत. इंडिया गॉट लेटेंट प्रकरणी समय रैनाला दुसऱ्यांदा समन्स. महाराष्ट्र सायबर विभागानं चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे दिले आदेश. कन्नड अभिनेत्री राण्या राऊच्या दोन वर्षात बावन्न दुबई फेऱ्या, मित्र राजू बरोबरही चोवीस वेळा प्रवास. सोन्याच्या तस्करी प्रकरणात मोठी माहिती समोर. दोन हजार सतरामध्ये नाशिक महापालिकेत केलेल्या हिंसक आंदोलनाप्रकरणी बच्चू कडू यांना हायकोर्टाचा दिलासा. सत्र न्यायालयाने सुनावलेल्या एक वर्ष सश्रम कारावासाच्या शिक्षेत हायकोर्टाची स्थगिती. रविकांत तुपकरांच्या शेकडो समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. गनिमी काव्यानं भूमिगत होऊन रविकांत तुपकर मुंबईत दाखल. कर्जमाफीसाठी मुंबईमध्ये आंदोलन होणारच, रविकांत तुपकर यांचा इशारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फ्रंटल सेल राज्यप्रमुख आणि कार्याध्यक्षांची आज बैठक. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार. भाजपकडून तृतीयपंथी सेल बनवण्यात येणार. आज भाजपकडून काही महत्त्वाचे पक्षप्रवेशही पार पडणार. मनसेची नवी रचना तयार, पक्षात होणार नवे फेरबदल. तेवीस मार्चला पक्षाची नवी रचना समोर येणार, मनसेच्या बैठकीत निर्णय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.